पोरींकडे डायसन आहे, आमच्याकडे पण हा हेअर ड्रायर आहे. चालू गाईस, बँड पण आल्यात भाई फुल. बाप्पाच्या आगमनाची तयारी. म्हणजे आमच्याकडे ना जसं लग्न होतं ना तसंच बाप्पाच्या आगमन पण सुद्धा असतो एकदम. ठीक आहे, म्हणजे ऍक्च्युली आता काही जण बोलतील की देवाचं नाव का ना दिलं, देवाचं नाव का ना दिलं, त्याचं रिझन होतं. जय श्रीराम भावांनो, स्वागत आहे सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण की आज गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. तर सर्वात आधी जर मला सर्व्हिस सेंटरवर जायचं आहे आपल्या, कारण की तिथे कस्टमर आलेत आणि थोडा इश्यू झाला आहे पाण्याचा, तर ते फटाफट करून हे तुम्हाला दाखवतो. ॲक्च्युली तुम्ही बघितलं नसेल प्रत्येक जणांनी, कारण की खूप जणांना माहीत नाही आहे की मी आणि यशने मिळून आम्ही दोघांनी सर्व्हिस सेंटर चालू केला आहे एक. आता मिळून का केलं याचे पण खूप रिझन आहे, ते सांगेन नंतर. तर चला तुम्हाला दाखवतो आधी मी. सकाळी सकाळीच बघा एक थार लागली आहे आणि एक आर वन फाय लागली आहे. म्हणजे धंदा ओपन केल्या गेल्यात सुरुवात झाली आहे. तर पटापट आता गाडी धुतील इथे, तुम्हाला दाखवतो ॲक्च्युली. हे आपलं सर्व्हिस सेंटर आहे. ॲक्च्युली कुठे माहिती आहे का? हा बघा, हा रागाई लॉन्स आहे समोरचं. एक मिनिट, क्लिक ना होतं भाई. रागाई लॉन्सच्या कम्प्लीट ऑपोजिटला आपलं सर्व्हिस सेंटर आहे. हे आपलंच आहे सगळं, काय टेन्शन नाही आहे. आणि तुम्हाला मी बदलापूर पाईपलाईन रोड आहे ना, तिथनं हेडुसनला जायचा रस्ता आहे किंवा बदलापूरचा रस्ता आहे. हे बघा असं बॅनर आहे, बॅनर सुद्धा दाखवतो. पुढचा बॅनर थोडा स्पेशल आहे. हे बघा आपला कार वॉश सेंटर. आणि अजून एक पुढचा बॅनर आहे, तुम्हाला मी तो दाखवतो. तुम्हाला तो खूप आवडणार आहे, कारण की ना तो थोडा युनिक आहे. म्हणजे ॲक्च्युली आता काही जण बोलतील की देवाचं नाव का ना दिलं, देवाचं नाव का ना दिलं, त्याचं रिझन होतं. देवाचं नाव दिलं असतं, परंतु हे बॅनर आहेत ना फाटतात वगैरे आणि खूप मातीत वगैरे असतात. तर देवाला आपण बोलतात ना खाली मातीत वगैरे कचऱ्यात पाडू शकत नाही, त्याच रिझनने आम्ही देवाचं नाव नाही दिलं. थांबा तुम्हाला मी बॅक कॅमेराने ओपन करून दाखवतो. हा बघा आपला कार वॉश सेंटर. तर बॅनर कसा वाटला काहीच नक्की कमेंटमध्ये सांगा, बॅनर आवडला असेल तर. आज बाप्पा येणार आहेत, सो आमच्या कारखान्यात पण म्हणजे दादांचा आहे गणपतीचा कारखाना आहे, तिथे खूप सारे बाप्पा वगैरे आहेत. तर सकाळपासून गर्दीच आहे, लोक लवकर लवकर उठले आहेत, आज तयारी केली आहे, कारण की बाप्पाची येण्याची खुशी तर सगळ्यांनाच असते. काहीच बँड पण आल्यात भाई फुल. बाप्पाच्या आगमनाची तयारी. म्हणजे आमच्याकडे ना जसं लग्न होतं ना तसंच बाप्पाच्या आगमन पण सुद्धा असतो एकदम जोर शोरात. ऐकलं का तुम्ही? ढोल बँड आणल्यात ते, छोटे बँड आहेत दोन जणांचे. चला चला पटापट साफसफाई करो. पोरींकडे डायसन आहे, आमच्याकडे पण हा हेअर ड्रायर आहे. चालू.
गाईस, हे बघा आमचे बाप्पा. साईड धीरज, इकडे दाखव जरा.
काही जे ब्लॉग टाकी ना नुसतं बनवतोय.
ब्लॉग तर साला ब्लॉग केला आज बर्थडेचा, अपलोड बी केले. सांग याला
बर्थडे कवा होता ना, ब्लॉग कवा येते? लगेच यायला पाहिजे दुसऱ्या दिवशी सकाळचं, लगेच यायला पाहिजे.
बाबू, सांग याला, सांग.
टाळी वाजव, टाळी वाजव.
बाप्पा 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 कर, बाप्पा कर, बाप्पा कर.
नीचे छोड़ने पर अपने आप करता है.
गाईज, आमचे बाप्पा बघा.
सोनूरा.
वहिनी मधीन अडथळा येतस यार. वहिनी तू, वहिनी अडथळा येतस वहिनी आमची. वहिनीने आज बरीच फाउंडेशन मेकअप केले. <laughs>
मॅचिंग मॅचिंग आहे बघा तिकडे कालचं गेले.
कुशा किशोरदा कुठं असतो? वैभव सांगते बघ ना, नवीन कुर्ता आहे साहेब.
नवीन नाही, जुना तिसरा झाला बघ.
ए जा, पप्पानी तुला पन्नास रुपये घेऊन बोलवले. त्याच्या बाप्पानी, त्याच्या बापासनी बोलवले, माझे बापासनी ना.
या या. चला, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा.
गाईस, फायनली बाप्पा आल्यात आणि तुम्हाला आमची मकार दाखवतो मी. गाईस, तर फायनली बाप्पा आल्यात आणि मला पॉवर बँक घेऊन फिरावं लागतंय वीस हजार एम एचची, कारण की फोनला चार्जिंग खूप कमी आहे आणि उतरते लवकर आमच्या आयफोनची. तर बाप्पाचे दर्शन करतो तुम्हाला, थांबा. आरतीची पण वेळ झाली आता. हे बघा आमचे बाप्पा आणि हे आमचं डेकोरेशन आहे. यावेळेस डेकोरेशन कसं वाटलं गाईस नक्कीच सांगा. माझा माय बाप ओ माझा.
चरण डोळान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदी पूजन भावे वारी नमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव.
गाईज, ब्लॉगर ब्लॉग करतोय पण टाकी कवाच ना. अरे रवी, पागल आहे का? शॅम्पू मेरे को चाहिए, हमको कुछ नहीं है.
गाईज, आता जेवणासाठी आलोय आणि जेवणात आजचे स्पेशल आयटम आहेत. हे बघा, जेवण छान आहे, एकदम एकदम टेस्टी आहे. आणि माहिती आहे का, जेव्हा पूर्ण फॅमिली एकत्र येते आणि तेव्हा जेवायला बसते ना, तेव्हा त्याचा टेस्ट पण एक्स्ट्रा चांगला लागतो. बाप्पाचे दर्शन घेतलं तुम्ही, बाप्पा कसे वाटले तुम्हाला माहिती? यावेळेस बाप्पा एकदम एक्स्ट्रीम भारी, दरवर्षी सारखेच, यावेळेस थोडे एकदम खास आहेत. आणि आमची मकारची डेकोरेशन पण भाई एकदम टाकाटाक. तर जे कोणी ब्लॉग बघताय ना, लवकर कमेंट करा मकार कशी वाटली आमची. वहिनी जेवण वाढ आम्हाला, वहिनी जेवण वाढ तर रागा रागान माहीत ना का. तर काहीच आता मी जेवण घेतो पटकन, कारण की मला भूक लागली आणि जायचं आहे बाहेर, श्रेयाच्या इथे जायचं आहे. सो जेवण करूया. म- मला भरू नको, मी नाही खाल्ला ना, तुझं तुझं पोट भरले म्हणून मला भरवलं येतेस ना तू. हा
खा ना बरं, अर्धा तू खा, अर्धा मी खातो ना बाई.
मला दे, मला दे, दे दे. हा गाईस, आणि आता वाजल्यात साडेबारा. तर अ, आरतीला जायचं होतं बाप्पाच्या, पण माझं डोकं एवढं दुखत होतं आणि एवढी वीकनेस आली अचानक, मलाच माहीत नाही काय झालंय. तर अ, बसलो होतो, म्हणजे झोपलोच होतो मी ॲक्च्युली. आता चला बघूया, बाप्पाकडे जाऊया. इकडे बघा, इकडे यांचे फुल पैसा वसुली चाले धीरज बाबू.
हारल्या हो. गाईज, सगळ्यांना घरी तिथं येऊ.
दादा दादा माफ करा दादा. हा बाबू चल पाचशे पाहिजे त्याला. तर गाईज बाप्पा बघा आपले, बाप्पाला एक हे दे, एकदम चिकने बाप्पा आमचे.
आणि आमची चिनी माती आहे
हे बघा बाप्पा आमचे एकदम खालपासून वरपर्यंत बघा, एकदम चकाचक. आणि गाईज हे बघा, मी ऑलरेडी दाखवली आहे तरी परत दाखवतोय, किती छान वाटते बघा ना.
आणि ही चिनी माती आपली. आम्ही आता पत्ती बघा आता कोणला डाव आहे देखतानी.
<laughs> कसा कसा कर कर, ये ये ये, हा करा करा कर एकदा, या या, वाव वाव, बस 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 बस. यांची ऑरा फार्मिंग ना डी ऑरा काय निगेटिव्हिटी मध्ये चालली आहे. Aura minus, aura aura minus. तर आता बघू यांच्यात ज्यांच्याकडे पैसे आहेत ते पत्ते खेळतात गाईज, आपल्याकडे पैसा नाही, आपण गरीब इंसान. ये राहुल भाई, राहुल भाई अमीर, अमीरों का अमीरों का अमीर राहुल भाई. गाईज रात्रीचे साडेचार वाजल्यात आणि आम्ही अजून जागा आहे बाप्पाजवळ. हे बघा आमचे बाप्पा, बाप्पा पण विराजमान आहेत मस्त. आणि आता आम्ही सुद्धा झोपतो. माझे डोळे बघा पूर्ण ब्लॅक ब्लॅक झालेत. चला तर आता भेटतो तुम्हाला.
टाइम टाइम दाखव ना, हे बघ टाइम दाखव.
बघा साडेचार वाजल्यात, फोर फॉर्टी फाय, पावणे पाच झाल्यात ॲक्च्युली.
Four forty five.
आणि आम्ही अजून जागे होतो, टाइमपास करत मजाक मस्ती चालू होती. सो पत्ते खेळलो आम्ही नॉर्मल अँड ऑल. तर आता लवकरच तुम्हाला मी हा ब्लॉग पण आवडेल तुम्हाला, नक्की सांगा कसं वाटलं ब्लॉगमध्ये, बाप्पा कसे होते हे नक्की सांगायला विसरू नका. आणि भेटूया तुम्हाला उद्याच्या पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, गुड नाईट, भेटूया, बाय.